संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर होत असलेला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाकरता व्यासपीठावर असणारे माझे सर्व सहकारी, सोबतच इतर सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे मेश्राम सरांनी प्रास्ताविकामध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी आम्हाला सांगितल्या. त्यानंतर नवले मॅडमचंही फार मुद्देसूद अशा प्रकारे या प्रास्ताविकेचं विवेचन त्यांनी अचूकपणे केले. आणि मग सूत्रसंचालन करणारे आपले जे जांभूळकर सर आहेत, यांनीही बऱ्याच गोष्टी आपल्याला कळत न कळत का होईना, ज्याला म्हणता येईल अवगत केल्यात. आणि मग माझा नंबर आला. आता विषय असा आहे की 26 नोव्हेंबर आमच्या आयुष्यामध्ये तसंही आम्ही दिनांकाला फार महत्त्व देतो की त्याच्याशिवाय आमचा इतिहासच लिहिला जात नाही, पुढे सरकत नाही. म्हणजे पहिल्यांदाच आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपल्याला बर्थ सर्टिफिकेट असल्याशिवाय आपली गाडीच पुढे ढकलत नाही. अगदी पहिल्या वर्गात जरी ॲडमिशन करायचे असेल तरी ते सर विचारतात बर्थ सर्टिफिकेट दे, त्यानंतर मग आपला प्रवास सुरू होतो. म्हणून आयुष्यामध्ये या दिनांकाला फार महत्त्व आहे. आणि अशा काही राष्ट्राच्या दृष्टिकोनातून दिनांक आहेत की त्या आम्हाला सातत्यानं काय करायला देत असतात, प्रेरणा देत असतात. आम्हाला त्या दिवशी आमच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा थांबा घ्यायला भाग पाडतात. आणि मग त्या दिवशी आम्ही त्या अनुषंगानं थोडासा का होईना अंतर्मुख होतो. आणि मग हे जे अंतर्मुख होणं आहे, त्या दिवशी आपण लेखाजोखा मांडत असतो की हे असं का म्हणून, याचा मला काय फायदा आहे, यामुळे माझं खरंच आयुष्य सफल झालं आहे काय वगैरे वगैरे. आता 26 नोव्हेंबर 49 आमच्याकरता याकरता महत्त्वाचं आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नवले मॅडमनं सांगितले की इतिहास कदाचित जर दुरुस्त करायचा असेल तर म्हणून एक दुरुस्त करूनच टाकू की डिसेंबर 1929ला लाहोरला अधिवेशन झालं, 27, 28, 29, 30. आणि या अधिवेशनामध्ये नेहरूंनी एक ठराव मांडला, पूर्ण स्वातंत्र्याचा, पूर्ण स्वराज्याचा.
आणि त्यांनी ब्रिटिशांना एक डेडलाईन दिली की एका वर्षाच्या आत तुम्ही आम्हाला पूर्ण स्वराज्य द्या किंवा पूर्ण स्वातंत्र्य द्या. मग त्याची सुरुवात कशी करायची म्हणून येणारा जो 26 जानेवारी 1930 आहे, या दिवशी आपण काय करा, स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करा. 1929च्या अधिवेशनामध्ये असा ठराव झाला की येणारी एका महिन्याच्या आत असणारी जी 26 जानेवारी आहे, या 26 जानेवारीला आपण स्वतंत्र नसलो तर आपण स्वातंत्र्य दिन साजरा करायचा. आता स्वतंत्र नसलो तरी स्वातंत्र्य दिन साजरा करायचा म्हणजे काय, आमचा स्वातंत्र्याच्या दिशेनं जी वाटचाल आहे त्या वाटचालीला गती द्यायची. आणि मग बघता बघता आपण पाहिलं की अगदी 17 वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वतंत्र झालो. तत्पूर्वी दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि या दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडला खूप ठिकाणी नव्हे प्रत्येक आघाडीवर पराभव पत्करावा लागला. आणि मग इंग्लंडच्या वर्चस्वाखाली, अधिपत्याखाली असणारी जी काही राज्य असतील, देश असतील, या देशामध्ये अगोदरच सुरू असणारे जे स्वातंत्र्य आंदोलन आहे त्या स्वातंत्र्य आंदोलनाला एक प्रकारचा जोश आला. आणि मग त्यांना असं वाटायला लागलं की आता नाही तर कधीच नाही. भारतामध्ये सुद्धा गांधीजींनी एक चळवळ सुरू केली, चले जाओ चळवळ, की ज्या स्थितीत आम्ही आहे त्या स्थितीत आम्हाला सोडून द्या आणि तुम्ही इथून निघून जा. आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधलं चले जाओ हे शेवटचं जन आंदोलन आहे. ब्रिटिशांना हे कळून चुकले की आता आपल्याला भारतावरच नव्हे तर अनेक देशांवर आपलं जे राज्य आहे ते दीर्घकाळ आपल्याला टिकवता येणार नाही. मग टिकवता येणार नाही ही वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर तेव्हापासूनच विशेषतः दुसरं महायुद्ध संपलं, चर्चिल सत्तेबाहेर गेला आणि इंग्लंडचा पंतप्रधान बनला ॲटली. आणि या क्लेमंट ॲटलीनं पहिल्यांदा जर कोणती घोषणा केली असेल ती होती की आम्ही भारताला स्वातंत्र्य देणार. आणि त्यांनी सांगितलं होतं की जून 1948पर्यंत आम्ही हिंदुस्थान सोडणार. हिंदुस्थान सोडणार म्हणजे भारतीयांना स्वातंत्र्य दिलं जाणार. आणि अशा प्रकारे हा प्रवास सुरू झाला. आता स्वातंत्र्य मिळणार हे ठरलं आहे. स्वातंत्र्य मिळणं सोपं आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते स्वातंत्र्य उपभोगायचं कसं हा विषय. या प्रास्ताविकामध्ये दोन शब्द आहेत, फार चांगले शब्द आहेत. शेवटचे काय शब्द आहेत? शब्द असे आहेत की हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित.
आम्हाला अंगीकृत करणं माहिती आहे, म्हणजे माझ्यासाठी हे आहे, मला ते आहे, मला हे मिळतं वगैरे वगैरे, हे सगळं अंगीकृत आम्ही करणार, काही विषय नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की चांगल्या गोष्टी कोणत्या, वाईट गोष्टी कोणत्या, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या टाळल्या पाहिजेत. ह्या सगळ्या माहीत असणं म्हणजे अंतर्गत ज्याला त्याला आपण काय करतो आहे, अंगीकृत करतोय. पण अधिनियमित करणं म्हणजे यात अजून एक शब्द आहे, प्रवर्धित करणे. म्हणजे अधिनियमित त्या आपल्याला करता येतात काय? त्याचं उत्तर नाही असेल. आणि ज्या दिवशी अंगीकृत आणि अधिनियमितमध्ये ताळमेळ बसेल ना, त्यावेळेस आपला इतिहास उज्ज्वल असल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अंगीकृत केल्यानंतर त्या अधिनियमित करण्याच्या दृष्टिकोनातून मला काय करता येईल, तो विचार करण्याचा आजचा दिवस आहे. आणि या लोकांनी खूप कष्ट घेतली. सांगितलं कोणी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस ही प्रक्रिया चालली. 389 सदस्य सुरुवातीला होते, नंतर मग पाकिस्तान वेगळं झालं, मग 292 वरती संख्या आली. मग हे सगळेजण संविधान सभेमध्ये बसायचे आणि संविधान सभेमध्ये बसल्यानंतर एक एक मुद्दा काय व्हायचा, त्याच्यावर विस्तृत चर्चा व्हायची आणि मग त्याला अंतिम रूप दिला जायचं. असे काही अनेक विषय असतील की जे चर्चेला आले पण ते संविधानामध्ये अंतर्भूत होऊ शकले नाही. एवढं असूनही आमची राज्यघटना जगामधली सर्वात विस्तृत किंवा मोठी राज्यघटना ठरली. या घटनाकारांनी त्यावेळेस जगामध्ये असणाऱ्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या सगळ्या व्यवस्थांचा व्यवस्थित अभ्यास केला. आपण म्हणतो ना, आपण कसं असलं पाहिजे, आपण असं असलं पाहिजे की ज्याच्याकडं चांगली गुण आहे ती गुण आपण काय केली पाहिजे, घेतली पाहिजे. संविधान सभेचंही नेमकं तसंच आहे. कोणत्याही देशाची एक घटना म्हणल्यानंतर सगळंच ते जसंच्या तसं उचलणं किंवा कॉपी पेस्ट करणं हा काय आहे, हा मूर्खपणा ठरेल. म्हणून नेमकं काय निवडायचं की जे आपल्या परिस्थितीला अनुसरून कसं असेल, अनुकूल असेल, बरोबर असेल. मग या भारतीय राज्यघटनेमध्ये खूप सारे विषय आहेत आणि या खूप साऱ्या विषयामध्ये या घटनाकारांनी वेगवेगळ्या देशाकडून वेगवेगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या आहे किंवा ज्याला म्हणता येईल अंगीकारल्या आहे.
म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्याकडे उपराष्ट्रपती आहे. असं काही पद त्यावेळेस नव्हतं. त्यावेळेस फक्त एकच पद होतं. कोणतं? व्हाईसरॉय, ज्याला आपण असं म्हणतो. व्हाईसरॉय होता काय? नाही, एकच होतं, गव्हर्नर जनरल आपण ज्याला म्हणतो. पण अमेरिकेच्या संविधानामध्ये किंवा अमेरिकेच्या व्यवस्थेमध्ये उपराष्ट्रपती हे एक वैधानिक पद आहे. म्हणून या संविधानकर्त्यांनी आपलं जे उपराष्ट्रपतीचं पद आहे ते तिथून उचललं की आपल्याकडेही काय असलं पाहिजे, अशा प्रकारे उपराष्ट्रपती पद असलं पाहिजे. मग मोठमोठ्या पदावर असणाऱ्या लोकांना आव्हानात काय म्हणू त्याला आपण, पदावनत कसं करायचं, त्याची काही सिस्टम आहे. त्याही कुठे आपल्याला चांगल्या मिळतात. घटना दुरुस्ती, सरांनी सांगितले की आपल्या घटनेमध्ये व्यवस्था आहे ती दुरुस्त करण्याची. मग ही दुरुस्त करत असतानाही ती कोणत्या मेथडनं दुरुस्त केल्या पाहिजे, जेणेकरून काय होईल, त्यावर खूप सारा विचार होईल. असं होत नाही घटनेमध्ये बदल करत असताना. साधी जर आपल्याला दुरुस्ती जरी करायची असेल तर त्याच्यात खूप लंब्या अशा प्रकारच्या प्रोसेस आहेत की काय होतं, एखाद्या वेळेस आपण खूप संतापतो आणि मग संतापल्यानंतर किंवा एखाद्या वेळेस आपण कोणाच्या तरी ज्याला म्हणता येईल हिप्नोटाईज झाल्यासारखं किंवा एखाद्याचा प्रभाव आपल्याला इतका प्रभावित करतो की आपण बदल करण्याच्या दृष्टिकोनातून तयार होतो. मग हे सगळे बदल थंड डोक्यानं झाले पाहिजे. असं म्हटलं, आंदोलन झालं आणि म्हटलं दिलं आरक्षण, आंदोलन झालं दिलं आरक्षण, असं होत नाही. मग ह्या ज्या व्यवस्था आहे, ह्या व्यवस्था या घटनाकारांनी खूप चिकित्सकपणे अभ्यासल्या आणि आपल्या भारतामध्ये अभिनव असणारी एक व्यवस्था आहे, कोणती? आणीबाणीची व्यवस्था, की ज्यावेळेस जिकडे तिकडे अनागोंदी तयार होईल, कोणाचा पायपोस कोणाच्या पायात राहणार नाही, कोणी कोणाचं ऐकणार नाही, कोणी कोणाला जुमानणार नाही, एकूणच परिस्थिती इतकी गोंधळाची होईल. मग अशा गोंधळाच्या स्थितीमध्ये या लोकांवर किंवा या भारतीयांवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे असणारे अधिकार काही दिवस ज्याला म्हणता येईल फ्रीज करण्याच्या दृष्टिकोनातून, फ्रीज करण्याच्या, ते पूर्णपणे काढून नाही घेतले जाणार आहे, पण काही कालावधीसाठी, जसं आपण परीक्षागृहामध्ये गेल्यानंतर काही वेळेस 3 तास विद्यार्थ्यांना सांगतो की फक्त लिहायचं आहे, कॉपी करायची नाही, चुकीचं वागायचं नाही, आणि परीक्षा सुरळीतपणे पार पडते. ज्यावेळेस अशी अनागोंदीची परिस्थिती निर्माण होते, मग ही अनागोंदीची परिस्थिती कधी अंतर्गत असेल, कधी बाह्य आक्रमण असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टीच्या वेळेस ही व्यवस्था कुठेतरी असावी.
म्हणून त्यावेळेस जर्मनीकडून ही आणीबाणीची व्यवस्था आपण स्वीकारली की अशा वेळेस सगळ्यांना नियंत्रित करण्याच्या दृष्टिकोनातून ही असलेली व्यवस्था. अशा खूप साऱ्या ज्याला म्हणता येईल आपल्याला उदाहरणं देता येईल की भारतीय राज्यघटनेमध्ये ही ही जी कलमं आहे ती कलमं त्या प्रभावाला अनुसरून आहे. आणि छोटे छोटे देश आहे, खूप मोठेच देश आहे त्याच्यातला भाग नाही, छोट्या छोट्या देशामधून सुद्धा किंवा तिथे असणाऱ्या व्यवस्थेमधून सुद्धा काही व्यवस्था या घटनाकारांनी आपल्या घटनेमध्ये काय केल्या आहेत, अंतर्भूत केल्या आहेत. आणि मग आपलं सगळ्यांना माहीत आहे की आपल्याला जर सामिष जेवायचं असेल तर जेवणामध्ये नुसती पोळी वाढली म्हणजे जेवण होत नाही, त्यामध्ये सगळंच पाहिजे. आणि आपली भारतीय राज्यघटना अशा पद्धतीनं विस्तृत झाली असली तरी ती खऱ्या अर्थानं कशी आहे, ज्याला म्हणता येईल परिपूर्ण आहे. आणि ही परिपूर्ण असल्यामुळं 75 वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून, पण अजूनही एकदाही संविधानिक पेच निर्माण झाला नाही. कारण की आपल्याकडे सगळ्याच आहे ज्याला म्हणता येईल परिस्थितीचं मध्ये काय केलं पाहिजे त्याची व्यवस्था आहे. म्हणून ही राज्यघटना या लोकांनी तयार केली अनंत परिश्रम घेऊन. ही जी प्रशासकीय चौकट आहे किंवा स्वातंत्र्य उपभोगण्याच्या दृष्टिकोनातून असलेले जे काही वर्तुळ आहे ते वर्तुळ या लोकांनी तयार करून ठेवलं. आणि आपलं सगळ्यांना माहीत आहे की ज्यावेळेस आम्हाला एखादी लक्ष्मण रेषा सांगितली जाते, ही लक्ष्मण रेषा जो जो ओलांडेल त्याला पनिशमेंट होणार, मग ती सीता असो की सर्वसामान्य नागरिक असो, लक्ष्मण रेषा त्यासाठीच आहे. आणि आपलं हे जे संविधान आहे हे संविधानही एक प्रकारे मानवतावादाच्या दृष्टिकोनातून सर्वांनी कसं वागलं पाहिजे त्याचं वर्तुळ किंवा लक्ष्मण रेषा आहे. आणि त्याच्या भरोशावर म्हणजे आपल्याला याचा आनंद आहे की अद्यापपर्यंत ही लक्ष्मण रेषा भारतीयांनी काय केली नाही, छेदली नाही किंवा ओलांडली नाही. म्हणून सगळं भारतामध्ये आलबेल सुरू आहे. आपल्या आजूबाजूला काय होतं, जगाच्या पाठीवर छोट्या छोट्या राष्ट्रामध्ये एका रात्रीतून क्रांत्या कशा होतात, तिथे प्रस्थापित असणाऱ्या शासकांना किंवा ज्याला म्हणता येईल कसं मारल्या जातं, कसं फासावर लटकवल्या जातं, हे सगळं आम्हाला माहीत आहे. पण हे आमच्या इथे अजिबात झालं नाही. का झालं नाही त्याचं हे कारण आहे की आमच्याकडे संविधान आहे.
म्हणून हे संविधान या लोकांनी इतक्या महत् प्रयासानं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस विचार मंथन केल्यानंतर प्रस्तुत केलं आहे. आणि प्रस्तुत करत असताना लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण असं नाही आहे. त्यांनी 26 नोव्हेंबरला सांगितलं आहे की हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत आम्ही भारताचे लोक. म्हणून हे एकासाठी आहे का? नाही. एवढी ही संविधान आमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. भारतीय संविधान जे आहे, प्रत्येक भारतीयांनी ते डोक्यावर घेऊन नाचावं, ते डोक्यावर घेऊन काय करावं किंवा आपल्या डोक्यात घुसून शिरवून वागावं, असा तो एक ग्रंथ आहे. नुसता ग्रंथ नाही आहे, ती आमची एकूणच ज्याला म्हणता येईल ना जीवनाची काय आहे, काय म्हणू आपण त्या जीवनमूल्यच आहे. या मूल्याला अनुसरून आपण वागलो की झालं, विषय संपला. म्हणून संविधान हे प्रत्येक भारतीयाचं काय आहे? जीवनमूल्य आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या ज्या गोष्टी मूल्यवान असतात त्या सांभाळण्याची आपण काय करत असतो, पराकाष्ठा करत असतो. म्हणून हे संविधान जे या लोकांनी आमच्यासाठी तयार केलं आहे ते असंच पुढे यशस्वीपणे नेण्याची जबाबदारी स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून आमच्या सर्वांची आहे. मला आनंद आहे की आपण सगळेजण ती यशस्वीपणे पार पाडू. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अध्यक्षीय म्हणून आपण माझं ऐकून घेतलं, मला खूप आनंद झाला. आभार मानणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर.